Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहरातील न्यू संतोषनगर पोलीस लाईन परिसरात राहणाऱ्या एका पोलीस कर्मचाऱ्याच्या पत्नीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना उघडकीस आली आहे. अश्विनी सिलसिद्ध सलगर असे मृत महिलेचे नाव आहे. पती रात्री ड्युटीवर गेल्यानंतर तिने हे टोकाचे पाऊल उचलल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार विजापूर नाका पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले सिलसिद्ध सलगर हे मंगळवारी रात्री नाईट ड्युटीवर होते. घरी पत्नी अश्विनी आणि त्यांची दोन मुले होती. मध्यरात्रीच्या सुमारास मुले झोपलेली असताना अश्विनीने त्यांच्यासोबत सेल्फी घेतला. त्यानंतर जवळच राहणाऱ्या नातेवाईकाला फोन करून आपण आत्महत्या करणार असल्याची माहिती दिली. मात्र यापूर्वीही अश्विनी अशा प्रकारच्या धमक्या देत असल्याने नातेवाईकांनी त्याकडे दुर्लक्ष केले. दरम्यान अश्विनीने पाठवलेला मेसेज नातेवाईकांच्या निदर्शनास बुधवारी पहाटे 4च्या सुमारास आला. त्यांनी तातडीने सिलसिद्ध सलगर यांना याची माहिती दिली. सिलसिद्ध यांनी पत्नीला फोन करण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे घराजवळील नातेवाईकांनी तात्काळ घराकडे धाव घेतली. घराचा दरवाजा आतून बंद असल्याचे आढळून आले. काही वेळातच पोलीस पती सिलसिद्ध सलगर घटनास्थळी पोहोचले. दरवाजा तोडण्यात आला. घरात पाहणी केली असता अश्विनीने साडीच्या साहाय्याने सिलिंगला गळफास घेतल्याचे दिसून आले. तातडीने तिला खाली उतरवून सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीपूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.